सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतो मित्रांनो आपल्या दिशेने. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सो एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे मित्रांनो. सो मित्रांनो, गोष्ट आपली ही होती, सध्या नाही का खूप प्रकरण सुरू आहे, म्हणजे लग्नाच्या बाबतीत असेल, मग लव्ह रिलेशनच्या बाबतीत असेल, कुठल्याही म्हणजे कुठल्याही आपल्या शब्दामध्ये आपण काय म्हणू त्याला, लफडं किंवा झंगाट जे काही बी असेल ते. हल्ली बातम्यांमध्ये बघितले देखील असाल की आपल्या महाराष्ट्रात देखील अशाच काही बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. मग वैष्णवी हगवणे प्रकरण असेल, मग बीड जिल्ह्यातलं ते आणखी काहीतरी, म्हणजे असेच दोन तीन घटना घडल्या. या सगळ्यांमध्ये मित्रांनो एक पुन्हा काही घटना घडल्यात. एक घडली ते उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये आणि दुसरी घडली ते इंदोर म्हणून आहे त्या ठिकाणी. या सगळ्यामध्ये काय बोलावं मित्रांनो, खरं ना दुर्दैवच म्हणावं लागेल सगळ्यात पहिलं तर. यार पुरुषाचे हाल हाल करून त्यांना संपवलं गेलं. आणि वैष्णवी हगवणे प्रकार म्हणाल तर त्याच्या बाबतीतही तेच झालंय. त्या मुलीचा यार एवढा छळ करण्यात आला. सध्या काय सुरू आहे ना तेच लक्षात नाही येत आहे. पूर्ण चिखल सुरू आहे, चिखल महाराष्ट्रात आपलं या पाण्यासारखा. खरं सांगतोय, लग्न करून संसार करणं जर जमत नसेल ना तर करायचा सुद्धा नाही, बरोबर की चूक तुमचं तुम्ही ठरवा. पण असं हाल हाल करून मारणं आणि जीवे घेणं हे अजिबात पटत नाही आहे, खरं सांगतो. नाही झालं ना घटस्फोट घ्या, मोकळं व्हा, पण असं हाल हाल करून मारा नको. आणि झंगाटच करायचे असेल तर मग लग्नच कशाला करायचं? तुमची अशी लफडी जर अगोदर असेल तर घरी पहिले तुम्ही सुचवा ना तुमच्या आईवडिलांना, बरोबर की चूक. आणि असले झंगाट जर असतील तर अगोदरच तुमचं तुम्ही सूत जोडून घ्यायचं. दुसऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायची गरज काय? नाही लग्न करायचं आहे नका करू ना, पण दुसऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त कशाला कुणी हक्क दिला आहे? मग स्त्री असो अथवा पुरुष असो. तो काय बोलावं यार, या सगळ्यांमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की असं कोणीच करू नये, एवढंच माझं सांगणं असेल. तुमची झंगाट झुंगाट असेल तर घरी अगोदर सांगून द्या, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो, घरी सांगा, घरी कळवा तुमचं झंगाट असेल तर. पण पण कुठल्याच पुरुषाचं किंवा स्त्रीचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका, तो अधिकार कोणालाही नाही आहे हो.
सो निघतो मित्रांनो, बनवत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. काय बिंडो काय खरं हेल्मेट न्यायचं आहे ते सुद्धा नाही, फक्त घेऊन चालला म्हणजे झाला. संबंध काय यार, छपरी उगाच हॉर्न देतो. हो हो हो, रोड बंद वाटतं. गाड्या आहेत. अंडोची गाडी चेक करा मित्रांनो. तुमच्याकडं अंडी काय दर आहे सांगा. ठीक आहे बाबा, निघ बाबा, निघ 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 जा. हो काय मेंटल आहेत यार, किती जोरदार कट मारली. आपल्याला मारता येते, टाकू का मारू? माणूस म्हणते कशाला उगाच हे करायचं, इडियट. जा इडियट. किती लवकर जाऊ ना किती लवकर नाही, थोडसा म्हणजे हे आहे ना मूर्ख, ते पूर्ण डोक्यावर पडलेले आहेत. जा बाबा जा जा जा, लवकर जा. किती पुढं जाता येईल याच्यासाठी एवढी गडबड आहे ना, खूप जास्त. तो बघा चालला छपरी, त्याला एवढी गडबड आहे यार खरं. या चार पाय तर कुठे येत आहे, काय अवघड आहे. दाबाचं काम करायचं म्हणजे त्याला दाबलं होतं यार, या काय लक्षातच नाही आलं. बरं झालं लक्षात आलं. इथं काहीतरी काम सुरू आहे त्याच्यामुळे, ते खोटायचं काम सुरू आहे. पूर्ण जागा पूर्ण जागा साफ केली. छपरीची किती गडबड आहे यार.
अरे रॉंग साईडनं चालला ना मूर्खा, हळू चाल ना जरा. हे झाडं पूर्ण बंद असल्या कारणानं छकरीला किती गडबड आहे भाऊ. चला मूर्ख, एक छकरी देते म्हणजे दुसरे. हे शिऱ्या बघा एकत्र बसलेत भाऊ, भांडण नको करा रे. सो चला मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.